आरोपपत्रामधून Walmik Karad हाच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा प्रमुख सूत्रधार असल्याचं पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रातून सिद्ध झालं आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात 83व्या दिवशी आरोपींवर 1500 पानांचं दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. हे आरोपपत्र दाखल झाल्यानंतर कोर्टाकडून त्याला कॉग्निझन्स मंजुरी दिली जाणार होती आणि ही मंजुरी मिळाल्यानंतर हे आरोपपत्र आरोपींच्या वकिलांना आणि आरोपींना देखील वाचण्यासाठी मिळते. अशातच 27 फेब्रुवारीला दाखल केलेल्या आरोपपत्रात काय आहे हे आता समोर आलं आहे, ज्यातून वाल्मिक कराडच या सगळ्या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं समोर आलं आहे. म्हणूनच नेमकं या आरोपपत्रात काय आहे तेच तपशीलवार जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. CID दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार Walmik Karad हा या हत्याकांडाचा मास्टरमाइंड आहे. त्याच्यासह आणखी 7 आरोपींवर गुन्हे दाखल झाले आहेत. हा गुन्हा केवळ हत्या नव्हता, तर यामागे मोठे आर्थिक व्यवहार आणि खंडणीचे जाळे विणले गेले होते. sudarshan घुलेच्या फोनवरून 29 नोव्हेंबर रोजी वाल्मिक कराडने थेट खंडणी मागितली. त्यानंतर संतोष देशमुख यांचा sudarshan ghule आणि pratik ghule आणि सांगळे यांच्याशी वाद झाला होता. संतोष देशमुख हे या प्रकरणात अडथळा ठरत होते, म्हणून त्यांना कायमचा धडा शिकवण्याचा कट शिजत होता. sudarshan ghule याने Walmik Karad याला फोन केला आणि यावेळी कराडने घुलेला सांगितले की जो कोणी उठेल आणि आपल्या आड येईल त्या कोणालाही आपण सोडणार नाही. यानंतर sudarshan ghule याने पुन्हा कंपनीत खंडणीसाठी फोन केला. पुढे विष्णू साठे, sudarshan ghule आणि एक गोपनीय साक्षीदार हे तिघेही तिरंगा हॉटेलमध्ये भेटले. यावेळी विष्णू साठेने sudarshan ghule याला वाल्मिक कराडचा निरोप देत सांगितले की संतोष देशमुख हा आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यास आणि आपल्या कामात कोणी आडवा आला तर त्याचा काय परिणाम होतो त्याचा संदेश इतरांना द्यायचा आहे असं ठरलं. आणि 9 तारखेला दुपारी sudarshan ghule, pratik ghule, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, महेश केदार यांनी सरपंच संतोष देशमुख यांची उमरी टोल नाका येथे जाणारी कार थांबवली आणि त्यांचं अपहरण केलं. गाडीतून संतोष देशमुख यांना चिंचोली टाकळी येथे घेऊन जाताना अमानुषपणे मारहाण केली आणि त्यांचा खून केला. आता CID दाखल केलेल्या आरोपपत्रातील आरोपींचा क्रम काय आहे ते पाहूयात. आरोपपत्रात पहिला आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा उल्लेख आहे. त्यानंतर दुसरा आरोपी विष्णू साठे, तिसरा आरोपी sudarshan ghule, चौथा आरोपी pratik ghule, पाचवा आरोपी जयराम साठे, सहावा आरोपी सुधीर सांगळे, सातवा आरोपी सिद्धार्थ सोनावणे आणि आठवा फरार आरोपी कृष्णा आंधळे यांची नावे आरोपपत्रात नमूद करण्यात आली आहेत. या हत्या प्रकरणाचा तपास करत असताना CIDला 5 महत्त्वाचे साक्षीदार सापडले आहेत. याच साक्षीदारांच्या जबाबानंतर CIDने Walmik Karad विरोधात सर्व पुरावे गोळा केले आहेत. दरम्यान हे 5 साक्षीदार कोण आहेत, त्यांची नावं काय आहेत याबाबत गोपनीयता बाळगली गेली आहे.
संतोष देशमुख यांची हत्या ही पूर्णतः खंडणी वादामधून झाल्याचे आरोपपत्रातून सिद्ध झाले आहे. आवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती आणि या खंडणीनंतर झालेल्या वादामध्ये संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली अशी माहिती CIDने दाखल केलेल्या आरोपपत्रातून समोर येत आहे. दरम्यान संतोष देशमुख यांना sudarshan ghule मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा CIDच्या हाती लागला आहे. आरोपपत्र दाखल झाल्यानंतर कोर्टाकडून त्याला कॉग्निझन्स मंजुरी दिली जाणार होती आणि मंजुरी मिळाल्यानंतर हे आरोपपत्र आरोपीच्या वकिलांना आणि आरोपींना देखील वाचण्यासाठी मिळते. यानंतर कोर्टात त्याचा खटला चालतो. त्यामुळे आता कोर्टात काय होणार, Walmik Karad संतोष देशमुख हत्या प्रकरणातील इतर आरोपींना कोर्ट काय शिक्षा देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.